भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पुण्यातील साईनगर कोंढवा येथील सम्राट अशोक बुद्ध विहारात एप्रिल 14 रोजी रात्री 12 वाजता भीमजन्म सोहळा कार्यक्रम झाला. उत्साही वातावरणात महिलांनी पाळणा सजवून, अंगाई गीत गाऊन भीम जन्म सोहळा साजरा केला. आकर्षक विद्युत रोषणाईने करण्यात आली होती. मध्यरात्री 12 वाजता आकाशात फटाक्यांची नेत्रदीपक आतषबाजी करून पाळणा गीत सादरीकरण सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या शेवटी केक कापून, एकमेकांना भरवत, पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला.
सुंदर बाळ खेळती खेळ,
सुंदर बाळ खेळती खेळ,
नैनी काजळ शोभे कपाळ, जय भीम जय भीम जय.
नैनी काजळ शोभे कपाळ, जय भीम जय भीम जय.
नैनी काजळ शोभे कपाळ, जय भीम जय भीम जय.
नैनी काजळ शोभे कपाळ, जय भीम जय भीम जय.
पाचव्या दिवशी पाचवी केली, मीराबाई रांगोळ घाली.
पाचव्या दिवशी पाचवी केली, मीराबाई आंघोळ घाली.
मूर्ती चौदावी जन्माला आली.
मूर्ती चौदावी जन्माला आली.
सूर्याचे तेज प्रभात झाली, जय भीम जय भीम जय.
सूर्याचे तेज प्रभात झाली, जय भीम जय भीम जय.
सूर्याचे तेज प्रभात झाली, जय भीम जय भीम जय.
सूर्याचे तेज प्रभात झाली, जय भीम जय भीम जय.
सहाव्या दिवशी साडी वळली कोटी दिला. सहाव्या दिवशी साडी वळली, आया बहिणीची दाटी झाली.
सहाव्या दिवशी सहावी झाली, आया बहिणीची दाटी झाली.
आया बहिणीची दाटी झाली.
आया बहिणीची दाटी झाली.
हळदी कुंकाला रांग लागली, जय भीम जय भीम जय.
हळदी कुंकाला रांग लागली, जय भीम जय भीम जय.
हळदी कुंकाला रांग लागली, जय भीम जय भीम जय.
हळदी कुंकाला रांग लागली, जय भीम जय भीम जय.
सातव्या.